नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal यांच्या हस्ते बुलढाण्यातील जय मातृभूमी गणेश मंडळाची गणरायाची आरती करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणरायाचे स्वागत ढोल ताशांच्या फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आगमन करण्यात आले. महाराष्ट्र देशावर एक मोठं विघ्न आलेलं आहे. ते मतचोरीच्या माध्यमातून आलेलं असेल, बोकाळलेल्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून आलेलं असेल, लोकशाही गुंडाळून ठेवण्याच्या माध्यमातून आलं असेल, यातून विघ्नहर्ता आम्हाला वाचव अशी प्रार्थना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal यांनी बाप्पाचरणी केली.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढे नतमस्तक होऊन शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठ्यांना आरक्षण देणार या सांगणाऱ्या सरकारचा हा भाग 2 आहे आणि त्या सरकारने या संदर्भात शिवाजी महाराजांची घेतलेली शपथ ध्यानात ठेवून ताबडतोबीनं या संदर्भामध्ये शासन निर्णय जाहीर केला पाहिजे, अन्यथा हे सरकार फसवणूक करत आहे आणि हे फसवणीस आहेत असं म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. सरकार हे एक आहे आणि या सरकारमधील हे सर्व घटक पक्ष आहे. जेव्हा आरक्षण दिल्या जाईल त्यावेळेस विधानसभेचा ठराव जर संदर्भ घेतला तर सर्वांनी एकमुखांनी या आरक्षणाला मान्यता दिलेली आहे आणि आता सरकार त्या निर्णयापासून टाळाटाळ करत आहेत आणि यामध्ये हे दोन्ही उपमुख्यमंत्री हे त्यामध्ये सहभागी आहेत. या संदर्भात अनेक लोक अनेक मतं व्यक्त करत आहेत, मात्र जे झालं त्याला इतिहास आहे. ते कोणाच्या काळात मिळालं होतं, काँग्रेसच्या काळात मिळालं होतं, कसं मिळालं होतं हे सर्वांना ज्ञात आहे. तुर्तास या सगळ्या गोष्टी गैरलागू आहे. आता काय करताय ते बोला. गणरायाचं आगमन हा महाराष्ट्रातील तमाम जनतेचा एक सण आणि उत्सव आहे आणि हा उत्सव होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील आज स्मरण या निमित्तानं आपल्याला करणं भाग आहे. कारण एकीकडे गणेश उत्सवाच्या मागे आपण शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र विसरावा अशा प्रकारचं कारस्थान सुरू असताना मूलभूत स्वरूपात गणरायाचा उत्सव हा महाराष्ट्र धर्माचा भाग आहे. तर शिवशाहू फुले आंबेडकर आमची आनबान आणि शान आहे आणि हे गृहीत धरून याचं ध्यान ठेवून आपण सगळे सण उत्सव साजरे करू. तुर्तास महाराष्ट्रावर, देशावर एक मोठं विघ्न आलेलं आहे. ते मतचोरींच्या माध्यमातून असेल, ते बोकाळलेल्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून असेल, लोकशाही गुंडाळून ठेवण्याच्या माध्यमातून असेल, यातून विघ्नहर्ता हा आम्हाला वाचव ही या वर्षीची ही थीम असली पाहिजे आणि याच प्रार्थनेच्या अनुषंगानं आणि याच महाराष्ट्राच्या अनुषंगानं आपण पुढे गेलो पाहिजे, एवढंच या निमित्तानं आज या ठिकाणी सांगू इच्छितो.